पुण्यापासून हा प्रवास आम्ही सप्तशृंगीचा आमचा कसा झाला ह्याच्याबद्दल संपूर्ण डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये देत आहोत. एकादशीच्या दिवशी आम्ही प्रवास करायचं ठरवलं आणि आम्ही हे हॉटेल मोक्ष म्हणून जे हॉटेल आहे तिथे आम्ही नाश्ता केला. व्हेज होतं आणि खूपच सुंदर हा हॉटेल होतं. सर्वांना जर का हे हॉटेल जर का रस्त्यात भेटलं तर नक्कीच जा. खूप सुंदर अँबियन्स आहे आणि खूप उत्कृष्ट जेवण सुद्धा आहे. तर सुरू करूया हा व्हिडिओ. जर का तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूयात आपला हा प्रवास. आम्ही हा सकाळी ऑलमोस्ट 8 वाजता आम्ही घरातून निघालो. आम्हाला दाखवलं होतं की आम्ही 1 ते 2 वाजेपर्यंत पोहोचू. अप्रॉक्सिमेटली त्या वेळेमध्ये गर्दी कमी असेल अशा पद्धतीने आम्हाला कळालं होतं. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्षात निघालो तेव्हा निसर्ग बघता बघता कसा वेळ जात होता आम्हाला कळत नव्हतं. आम्ही बऱ्याच ठिकाणी हॉल्ट घेत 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 आम्ही गेलो आणि आम्हाला हा प्रवास ऑलमोस्ट 6 ते 6.5 तासाचा पडला. तर जर का तुम्ही पुण्यापासून जात असाल तर पुण्यातनं तुम्ही निघताना तुम्हाला बरेचसे डायव्हर्जन्स लागत आहेत सध्या, कारण रस्त्याचं काम जे चालू आहे त्याच्यामुळे खूप डायव्हर्जन्स आहेत आणि रस्त्यामध्ये अतिशय म्हणजे मी अशा पहिल्यांदा अशा ठिकाणी गेले की जिथे कंटिन्युअसली स्पीड ब्रेकर्स आहेत. म्हणजे अक्षरशः आम्ही कंटाळलो त्या स्पीड ब्रेकर्सला. आणि पण मेन जे दर्शनाची ओढ होती ती खरंच इतकी स्ट्रॉंग आणि पॉवरफुल होती की मी सांगूच शकत नाही. आईचं बोलावणं आल्याशिवाय आपण जात नाही ही खरी गोष्ट आहे. मी बरेच म्हणजे ऑलमोस्ट 1-1.5 वर्षापासून प्रयत्न करत होते की आईचं बोलावणं यावं आणि मी हे दर्शन घ्यावं. ह्याच्यासाठी आम्ही खूप दिवस वाट पाहिली आणि शेवटची हा एकादशीच्या दिवशी हा आम्हाला वेळ मिळाला की आम्ही आईचं दर्शन घेण्यासाठी निघालो. आम्ही बाय कार गेलो. तर हा जो प्रवास आहे तसा रस्ता खूपच सुंदर आहे. ऑलमोस्ट जिथपर्यंत आपण नाशिकच्या जवळ येत नाही, खूप सुंदर निसर्गरम्य तुम्ही बघू शकता. पूर्ण डोंगरांनी परिसरांनी सामावलेला हा जो परिसर आहे तो खरंच खूप सुंदर आहे आणि मनमोहक. म्हणजे असं वाटत होतं प्रत्येक ठिकाणी की थोडा वेळ थांबावं, बघावं आणि मग पुढे जावं. पण खरंच खूप सुंदर हा प्रवास होता आणि तुम्ही हा एन्जॉय करावा अशी माझी इच्छा आहे. सर नुसतं पहा आणि हे तुम्ही ते आपल्या डोळ्यांमध्ये समावून घ्यायचा प्रयत्न करा, हीच विनंती.
ते निसर्ग बघून अक्षरशः असं वाटत होतं की हे कधी कधी पाहणार होतो आपण, माहित नव्हतं मला कधीच. हा विचार करून इतका आनंद येत होता आणि इतकं भारावून येत होतं. आईची ओढ तर होतीच, पण त्याचबरोबर हे निसर्ग कधीच पाहिलं नसतं मिळालं ही अपेक्षा करून आईला धन्यवाद देत आम्ही हा प्रवास पुढे सुरू ठेवला. पूर्ण रस्त्यामध्ये खूप सुंदर असे डोंगर दिसत होते आणि त्यात ह्या डोंगरांमधून बरेच ठिकाणी गाव लागले, जिथे गावकरी स्ट्रॉबेरीज, हो स्ट्रॉबेरीज, पेरू, सगळे फ्रुट्स, बहुतेक सगळे द्राक्ष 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 विकायला ऑन the way होते. एकादशी असल्यामुळे आम्हाला फ्रुट्स किंवा उपासाचे जे पदार्थ आहे ते खाण्याची खरंच चान्स मिळाला आम्हाला. आणि हे जे पाहत होतो आम्ही ते इतकं सुंदर दृश्य होतं की आम्हाला खरंच धन्यवाद द्यावा असं वाटतं की आईने आम्हाला हे बोलावणं पाठवलं, त्याच्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि हा सौम्य परिसर बघता बघता आम्ही कधी पोचलो नाशिक जवळ आम्हाला कळलं सुद्धा नाही. त्यात ही जी जर का तुम्ही लक्ष देऊन पाहिलं, या डोंगरामध्ये एक छेद आहे जो म्हटला जातो. ते जर डोंगर तुम्ही नीट परकावून पाहिलं तर तुम्हाला तिथे एक असा खड्डा किंवा एक गेट सारखं दिसेल. असं मान्यता आहे किंवा असं सांगण्यात आलेलं आहे की आईनी जेव्हा वध केलं होतं महिषासूरचं, तेव्हा त्यांचा त्रिशूल त्या डोंगराला लागला होता आणि त्याच्यामुळे तो खड्डा किंवा तो एक गेटवे असा तयार झालेला आहे. तर हे मला असं समजलं वेगळ्या, आणि हे खरंच म्हणजे बघण्यासारखं होतं. हे फक्त तुम्हाला ऑन the way दिसतं. आणि हेच आम्ही बघत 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 आमचा बराचसा प्रवास पुढे केला आणि आम्ही आलो आईच्या घाटापाशी, म्हणजे जे आपण म्हणतो गडापाशी जे आलेलो आहोत, हे एक त्याचं एंट्रन्स आहे. इथे जर का तुम्ही ग्रुपमध्ये जात आहात तर तुम्हाला इथे एंट्रीला पैसे घेतात, म्हणजे एंट्री पास घ्यावा लागतो. पण जर का तुम्ही इंडिव्हिज्युअली जात असाल तर तुम्हाला काही ते लोक सोडतात, म्हणजे it is like free, तुम्ही इथे जाऊ शकता. तसंच आम्ही हे बघतोय, हा पूर्ण घाट आपल्याला चढायचा आहे आणि बघून अक्षरशः असं वाटलं माय गॉड, आम्ही इतकं एवढं वर चढणार आहोत. आणि जसं जसं जवळ येत होतं तशी ती उत्सुकता वाढायला लागली होती.
गड चढता चढता हा जे निसर्ग दिसत होतं ते इतकं निसर्ग सुंदर वाटत होतं की ते शब्दांमध्ये सांगताच येत नाहीये मला. आपण पोचलो आहोत आईच्या गडाच्या अगदी पायथ्याशी. खूप ट्रॅफिक होतं तिथे. ट्रॅफिक असल्यामुळे तिथे तुम्हाला बरेच जण पार्किंगसाठी बोलवतील, अगदी रस्ता अडवून सुद्धा. पुढे गव्हर्नमेंटचं म्हणजे शासनाचंच एक पार्किंग आहे जिथे 50 रुपये दर 2 तासासाठी ते घेतले जातात आणि जसं तुम्ही टाइम स्पेंड कराल तिकडे तर प्रत्येक तासाचे 50 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील तुम्हाला. तर कुठेही न थांबता डायरेक्टली तुम्ही त्या पार्किंगपाशी जावा. तिथे खूपच सुंदर असं लॉन तयार केलेलं आहे. शिवाय तिथे एक अशी शिवजींची मूर्ती आहे, ती खरंच खूपच पाहण्यासारखी आहे, खूपच मेस्मरायझिंग आहे. पुढे माझ्याबरोबर चालत राहावा तुम्ही. खूप ट्रॅफिक होता आम्ही ज्या दिवशी गेलो, कारण त्या दिवशी जत्रा होती आणि खूप गावकरी तिथे दर्शनासाठी आले होते. तर तुम्ही बघून जावा नक्कीच. जेव्हा जर प्लॅन करत असाल तेव्हा तुम्ही बघून जावा की त्या दिवशी गर्दी नसावी. पण त्याची एक वेगळीच मजा असते जेव्हा तुम्ही त्या पर्टिक्युलर दिवसा जात आहात तेव्हा. तर खूपच छान वाटलं आम्हाला आणि आम्ही आता पुढे निघालो. तर निघता निघता आम्हाला बरेच ठिकाणी डायव्हर्जन्स किंवा तिथे एंट्री तिकीट पण घेत होते, पण काही ठराविक गाड्यांकडनं, स्पेशली जे ग्रुप्समध्ये गावकरी आले होते त्यांच्याकडनं ते टोल घेत होते. आम्ही जसं जसं पुढे गेलो, हे पार्किंग आहे जिथे आपल्याला पार्किंग करायचं आणि हे जे शेजारी जे दिसते तिकडे तुम्हाला तिकीट काढायचे ज्याच्याने तुम्ही रोपवेने जाऊ शकता. तर आम्ही देखील रोपवेने जाणार होतो, कारण जर का पायऱ्यांनी गेलो असतो तर आम्हाला नक्कीच रात्र झाली असती. तर हे बघा, हे शिवजींची जी मूर्ती आहे ती इतकी सुंदर आहे आणि इतकी मोठी आहे की खरंच खूप छान वाटत होतं बघायला. तर आईकडे जाताना म्हणजे पार्वती आईकडे जाताना शिवजींचं दर्शन नाही घेणार तर कसं होणार. तर त्याच पद्धतीने शिवजींना नमस्कार करून आम्ही पार्किंग करून निघालो तिकीट काढण्यासाठी. आणि मी तुम्हाला सांगते की मी या क्षणासाठी बरेच वर्षांपासून वाट बघत होते, जसं मी म्हटलं. आणि आज फायनली तो दिवस आलाय की जेव्हा मी आईच्या दर्शनासाठी निघाले, पूर्णपणे तयारीने निघालो आम्ही. आणि तिथूनच आम्ही तिकीट काढलं. तिकीट काढल्यानंतर तिथे एक मेन गोष्ट म्हणजे आम्हाला माहित नव्हतं की तिथे VIP pass सुद्धा मिळतो. तर तिकडे जर का तुम्हाला गर्दी अवॉइड करायची असेल आणि तुम्हाला परत रिटर्न लवकर यायचं असेल तर तिकडे नक्कीच VIP pass बद्दल विचारा. 100 रुपये प्रत्येकी VIP पाससाठी आहे, पण एकदम सुरळीत. म्हणजे ज्या दिवशी आम्ही गेलो तर आम्हाला माहित नव्हतं की तिकडे VIP passes सुद्धा आहेत. आणि एवढ्या लाईनमध्ये जर का आम्ही थांबलो नसतो तर कदाचित आम्हाला अर्ध्या तासात आमचं दर्शन झालं असतं. आणि VIP ला खूपच कमी लाईन होती, कारण VIP facility ही आहे असं कुणाला बरेच जणांना माहीतही नव्हतं. आम्हाला वर गेल्यानंतर कळालं की अशी ही सुविधा आहे. तर हे तिकीट घर आहे, तुम्हाला इथून रांगेतनं चालत राहावं लागतं, प्रत्येक ठिकाणी रांग आहे. आणि तुम्ही तिकीट काढल्यानंतर तिकीटच्या तिथे नक्की विचारा VIP पाससाठी. VIP पासवाल्यांसाठी वेगळी लाईन आहे. आणि ओटीचंही जर का तुम्हाला सामान घ्यायचं असेल तर तुम्ही आतूनच घ्या. तिथे मला हे जे गृहस्थ आहेत त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. जेव्हा की मी नऊवारी घेणार होते तेव्हा त्यांनी सांगितलं की आईला 11 वारी साडी नेसवणं हे खूपच शुभ असतं. शिवाय ओटीचं सामान त्यांच्याकडनंच आम्ही घेतलं, तर ते आम्हाला पूर्ण ओटीचं सामान, साडी वगैरे धरून आम्हाला 950 रुपयाला सगळं सामग्री मिळाली. चुडा त्याच्यामध्ये आईसाठी चुडा वगैरे जे काही लागतं ओटी सामान. शिवाय त्यांनी आम्हाला VIP पासची जी एंट्री दाखवली त्याच्यातनं आम्ही पुढे गेलो. आणि ह्यांनी खरंच आम्हाला खूप चांगली माहिती दिली, ती मी तुम्हाला शेअर करते. त्यांच्याच आवाजामध्ये मी ठेवलेलं आहे, नक्की लक्ष देऊन ऐका. खूप डिस्टर्बन्स आहे त्या बाबतीत रिअली, पण तरी पण लक्ष देऊन ऐका, त्यांना खूप चांगली माहिती त्यांनी दिलेली आहे.
ना त्या गरम पाण्याचे आहे ना. ही 33 कोटी देवतांची आदिशक्ती स्वयंभू पार्वतीचं रूप.
ही 33 कोटी देवतांची आदिशक्ती स्वयंभू पार्वतीचं रूप आहे. समोर मार्कंडे ऋषींचा पर्वत आहे, तिथे मार्कंडे ऋषी विराजमान ते सप्तशृंगीचं पठण करताना देवी आहे.
त्या पाच चाव्या देऊन द्या मग.
हो, हे महिषासुराचा वध इथे झालेला आहे. हो, देवीचा पाठीमागे परशुराम पार्वत देवीचा भाऊ आहे डोंगराच्या मागे एक्झॅक्ट. हो, इथे हा देवीचा भाऊ आहे. समोर शिवालय कुंड आहे. देवी तिथे गडावरती एकूण 108 कुंड आहे. हो, 108 कुंड आहे. हो, आणि सूर्यकुंड जे आहे त्या सूर्यकुंडाच्या पाण्याने रोज देवीला आंघोळ घातली जाते, अभिषेक केला जातो. इकडे तांबूल तीर्थ आहे. देवीने विडा चुकला म्हणून त्याला तांबूल तीर्थ म्हणतात. इकडे शिवालय कुंड आहे. जे देवी जे बरेचसे भाविक येतात, त्याच्यात स्नान करतात. लोकांच्या भाविकांची अशी श्रद्धा आहे, तर त्याच्यावर स्नान केल्याने लोकांचे बरेचसे आजार तांत्रिक रोग दूर होतात. हो, आणि
आईची माहिती घेऊन आम्ही पुन्हा प्रवास सुरू केला. पुढे जात असताना आम्हाला रोपवेच्या मार्गावर हे सर्व छोटी छोटी दुकानं होती, जिथे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी घेऊ शकत होते. जर का तुम्हाला आवडल्या कुठल्या गोष्टी तर नक्कीच घ्या, पण शक्यतो तरी मी ह्या सगळ्या गोष्टी टाळते की तिथून काहीतरी घ्यावं, कारण तिथे महागही असतात.
साईबाबांची पण कुलस्वामिनी, गजानन महाराजांची कुलस्वामिनी, समर्थांची कुलस्वामिनी.
देवाची वस्तू किंवा मूर्त्या खूप सुंदर होत्या तिथे, पण भयंकर महाग दिले जातात. पण प्रसाद वगैरे हवे असेल तर नक्कीच तुम्ही इथून घेऊ शकता.
त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वरांची कुलस्वामिनी.
आम्ही इथून प्रसाद घेतला होता सोबत घेऊन जायला आईच्या दर्शनासाठी.
हे आद्य स्वयंभूपीठ आहे, आद्यपीठ.
तर खूपच सुंदर आहे इथे. आणि इथे तसंच पुढे जात असताना आपल्याला तिकडे मार्ग दर्शन करण्यासाठी सेवकही असतात. आपल्याला कुठल्या मार्ग जाण्यासाठी एंट्रीसाठी आपल्याला तो गाईड करतात. इथे तुम्हाला तिकीट जे तुम्ही काढलेलं होतं ते तिकीट दाखवून तुम्हाला रोपवेसाठी जाण्यासाठी मार्गदर्शन करतात. या रोपवेवरनं जाताना लक्ष ठेवावं लागतं की तिथे एक असे गृहस्थ भेटतील आपल्याला की ज्यांच्यापासून आपल्याला आपल्या बॅग्स म्हणजे ज्या ज्या आपण पिशव्या घेतोय ओटीचे ते सांभाळून ठेवावे लागतात. का तर मी तुम्हाला नक्कीच नंतर सांगते. खूप गर्दी होती आम्ही ज्या दिवशी गेलो होतो. जसं मी सांगितलं, गावकरी मंडळी आली होती प्रदक्षिणा करण्यासाठी आणि त्यांची यात्रा चालू होती त्र्यंबकेश्वर मंदिरातनं जे आले होते. तर तिथून ही जी यात्रा चालू होती तिथे पूर्ण गर्दी असल्यामुळे खूपच वेळ लागत होता. आणि हे 6 2 तसे तर ट्रॉलीज होते की जिथे दोन्ही ट्रॉलीजमधून तुम्ही म्हणजे रोपवेनी जाऊ शकता. एका साईडनी एंट्री, एका साईडनी एक्झिट असे करून 2 रोपवेज तयार केलेले होते. खूप ऑर्गनाइज्ड होतं त्या मानाने, पण गर्दी असल्यामुळे प्रचंड वेळ लागण्याची शक्यता होती आम्हाला. पण देवीची कृपेने आम्ही निव्वळ 1-1.5 तासात आमचं दर्शन झालं, जेव्हा की आम्ही VIP pass सुद्धा नव्हता घेतला. तर खूपच छान वाटलं आणि माझ्यासाठी हे एक वेगळं एक्सपिरियन्स होतं, कारण मी कधीच अशा रोपवेमध्ये बसून कधी गेले नव्हते. आणि जशी उंचावर जाऊन मला खाली पाहिलं की माझ्या पोटात थोडंसं गुडगुडायला लागतं, तशाच पद्धतीची एक्सप्रेशन आणि फिलिंग्स होत होते. पण एक्साइटमेंट पण होती, आनंदही होता, आईला भेटण्याची उत्सुकताही होती. त्याच्यामुळं काही झालं तरी आज कसंही करून आईचं दर्शन घ्यायची ही उत्सुकता अक्षरशः कुठल्याही ह्याला पार करणं जाण्यासाठी तयार होते. तर इथे मी तुम्हाला बसले होते तर तुम्हाला दाखवते की मी ओटीचं सामान जे घेतलं होतं, गुलाबी रंग होता असं त्या भाऊंनी सांगितलं होतं आणि त्यांनीच मला पूर्ण मार्गदर्शन घेतलं की काय काय घ्यायला हवे. चुडा घ्यायचा असतो आईसाठी, मंगळसूत्र, गजरा, वेणी, गजरा आणि नारळाची ओटी घेऊन सगळं मी निघाले होते. खूप आनंद आहे माझ्या चेहऱ्यावर दिसताय तुम्ही. फायनली ती वेळ आली की जेव्हा आता आम्हाला बसून जायचंय, पण 10 जण एका वेळेस ते लोक अलाव करत होते म्हणून आम्ही थांबलो आणि वाट पाहू लागली की आमची वेळ कधी येते की आमच्यासाठी कधी जागा मिळते. आणि वाट पाहता पाहता कसा वेळ निघून गेला त्या ट्रॉलीजला बघण्यामध्ये समजलं सुद्धा नाही. आणि हा आनंद खरंच म्हणजे सांगतानाही मला आता इतका भरून आल्यासारखं वाटते की खूप सुंदर हे एक्सपिरियन्स आहे आणि प्रत्येकाने महाराष्ट्रात राहणाऱ्यांनी तर नक्कीच ही व्हिजिट करायला पाहिजे की कारण हे 3-3.5 शक्तिपीठामधलं हे एक शक्तिपीठ आहे जिथे आईचं स्वरूप, आईची एनर्जी म्हणतात. इथे आईचा हात आणि कडा इथे पडला होता आणि त्याच्यामुळे इथे खूप पॉवर आहे, मा सतीचं जे रूप आपण म्हणतो. आणि फायनली आम्ही आमची जी ट्रॉली आहे ती आली आहे इकडे आणि आम्ही आता बसून निघालो आहोत. आणि तुम्ही माझे फक्त एक्सप्रेशन्स बघा, मी घाबरत पण होते, खुश पण होते, सगळे मिक्स इमोशन्स इथे मला दिसत होते. आणि खरंच खूप छान एक्सपिरियन्स आहे हा, तुम्ही सर्वांनी घेतलाच पाहिजे हा एक्सपिरियन्स. चला तर मग माझ्याबरोबर सुरुवात करूया रोपवेच्या प्रवासासाठी. <laughs> आता थोडाच वेळ राहिलाय आईचं दर्शन घेण्यासाठी, अशी भावना ठेवून मी निघाले ते खरं पुढे. पायऱ्या चढत असताना असं वाटलं की चला आता आलो आपण, आता लगेचच दर्शन होईल. पण जेव्हा इकडे आलो तेव्हा काहीतरी दृश्य वेगळंच होतं. अगदी अगदी बघण्यासारखं आहे. पहा माझ्याबरोबर काय होतं माझ्याबरोबर पुढे. वाटलं हे काय, असं तर काहीच नव्हता विचार केलेला मी. पाहिल्यानंतर कळालं की ही जी लाईन आहे ही आहे दर्शनासाठी. आम्ही खूप प्रयत्न केला की आम्हाला नक्की डायरेक्शन समजू दे म्हणून, पण काही समजलंच नाही. गर्दी पाहून घाबरलो की आता काय 4-5 तास काही दर्शन व्हायचं नाही. पण सुरळीत गेल्यामुळं खूप छान दर्शन झालं. मी सांगितलं 1 ते 1.5 तासामध्ये आमचं दर्शन झालं. गर्दी असंख्य लोकांची किंवा भक्तांची इथं होती आईच्या भेटीसाठी, सर्वच आतुर होते. पण सर्वांनीच इतकं सुंदर आईच्या कृपेमुळे सगळ्यांचं दर्शन खूपच सुंदर झालेलं. त्याचबरोबर इथे हे वानरही होते इथे, हे तिथे भाविकांचे प्रसाद किंवा बाटल्या घेऊन जात असे. आम्ही त्यांना बघून जसं की हनुमानजींनी दर्शन दिलं अशी ही भावना ठेवून त्यांना पुढे पाहतच राहिलो.
शेवटी तो क्षण आला, रांगेत उभं राहून का होईना थोडं थोडंसं दर्शन आईचं दिसू लागलं. पुढे पुढे आम्ही जसं चालत होतो तसे आम्हाला आईचे दर्शन भेटत होते आणि आम्ही आईला धन्यवाद करत आमचा हा प्रवास सुखाचा आणि आनंदाचा झाला त्याच्याबद्दल आभार मानत होतो. असंच पूर्णपणे दर्शन घेत असताना आईची एनर्जी किंवा आईची जी भावना आहे ती भरावून आल्यासारखं वाटत होतं मला. आणि इथे ह्याच्या पुढे मला काहीच सुचत नव्हतं किंवा काय करावं किंवा कसं बोलावं समजतच नव्हतं. बस आईच्या नेत्रांकडे बघून आईला आभार आणि धन्यवाद देत असताना हा पूर्ण प्रवास आम्ही सुखासमाधानाचा केला. तर जर का तुम्हालाही आईचं दर्शन घेऊन प्रसन्न वाटलं असेल तर नक्कीच आईच्या नावाने उदो उदो नक्कीच करा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर राहा आमच्याबरोबर, असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. आवडल्यास तर नक्कीच सांगा आम्हाला. Thank you.